Cooking With Vandanaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पीठ भरून अशा मिरच्या करणार आहोत. तर त्यासाठी बघा अशा जाड जाड मिरच्या घ्यायच्या आहेत आणि या खायला खूपच स्वादिष्ट लागतात. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर माझी चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला शेअर करायला, लाईक करायला विसरू नका. मग चला आपण वळूया आपली रेसिपीकडे. तर बघा, मिरच्यांच्या स्टफिंगसाठी मी इथं दीड कप असं बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ आपण चाळूनच घ्यायचे आहे. त्यानंतर मी बघा याच्यामध्ये ओवा आणि जिरं हे जाडसर असं कुटून घेतलेलं आहे, ते घालायचं. त्यानंतर मी या वाटणमध्ये हिरवी मिरची, लसूण, अद्रक हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे, ते टाकलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद घालायची, थोडीशी लाल मिर्च पावडर. आपण आधीच हिरवी मिरचीचा ठेचा घातलेला आहे, त्यासाठी लाल मिरची कमी घालायची. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ, नंतर त्यामध्ये तेल घालायचे आहे. त्यानंतर हे सर्व पदार्थ आपण एकजीव करून घ्यायचे, हातानेच करायचं, हाताने जे व्यवस्थित होते. हे बघा, आपलं एकजीव झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण थोडी पाणी घालायचं, पण पाणी ह्याप्रमाणे हातात घेऊनच थोडं थोडं घालायचं, जास्तीचं पाणी घालायचं नाही. हे बघा, याप्रमाणे आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. याच्यात जास्तीचं पाणी पण घालायचं नाही, नाहीतर तो गोळा होऊन जाईल त्यासाठी. आणि जा पा-, पाणी टाकल्या बिगर बी राहायचं नाही, नाहीतर आपलं सारण एकदम कोरडं राहील. आणि बघा, त्यासाठी मी असे जाडसर मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्यांना ह्याप्रमाणे मधून कट केलेले आहे. आता आपण या मिरच्यांमध्ये जे आपण सारण तयार केलेलं होतं ते भरून घेणार आहे. हे सारण आपण दाबून दाबून भरायचे आहे, जे करून आपली मिरची व्यवस्थित असं स्टफ होईल. हे बघा, आपल्या सर्व मिरच्या भरून झालेल्या आहेत. आता आपण यांना तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर चला मग, तर बघा मी इथं गॅसवरती लोखंडी तवा ठेवलेला आहे आणि त्या तव्यात मी दोन पळ्या असं तेल घालत आहे. आपलं तेल व्यवस्थितशीर गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये याप्रमाणे अशा भरलेला भाग हा वरतीच ठेवायचा आणि आधी खालचा भाग आपण फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा, आपण सर्वात आधी जी मधी मिरची घातलेली होती ती लवकर फ्राय होईल, त्यासाठी तिला काढून दुसरी त्या जाग्यावरती सेटल करायची, जे करून सर्व मिरचींना एक सोबत व्यवस्थित फ्राय होतील. आता बघा, आपल्या मिरच्या एक साईडला पूर्णपणे झालेल्या आहेत. आता आपण त्यांना याप्रमाणे टर्न करून द्यायच्या आणि पीठवाला भाग हा खालती घ्यायचा आहे.
हे बघा, आता आपण जो पीठ भरलेला भाग होता तो सर्व मिरच्यांचा खाली केलेला आहे. आता तो खालच्या साईडनी पण व्यवस्थित फ्राय होईल आणि त्यांना याप्रमाणे सर्वीकडे फिरवून फिरवून आपण सर्वीकडे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत, नाहीतर काही ठिकाणी त्या कच्च्याच राहतील आणि मग ते खायला स्वादिष्ट लागणार नाही. त्यासाठी आपण सर्वीकडे त्यांना फ्राय करून घ्यायचे. तर मग बघा, आपली अस्सल खानदेशी अशी भरवा मिरची तयार झालेली आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा. बघा, आपली बॅक साईडला बी सर्वीकडे व्यवस्थित फ्राय झालेली आहे. तर तुम्ही ह्याप्रमाणे नक्की करून बघा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.